नमस्कार, पुन्हा एकदा तुमचे माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. काल आम्ही मुंबईवरून आलो, आता आम्ही चाललो मठात स्वामी समर्थांच्या. सकाळी उठलो, नाश्ता वगैरे केला, वाजलेत 11. लवकर जाणार होतं 9 वाजेपर्यंत, पण उशीरच झाला. इथे आधी गावी तर खूप कामं असतात, म्हणजे थोडीशीच कामं झाली, साफसफाईचं तर अजून बाकीच आहे. मठात जातो आणि मग बाहेरच जेवून येणार, स्वामींचं दर्शन घेऊया. माझी तयारी झाली, मिस्टर करतात, मी काम खूप आहे, जाळ्या पण लावायच्यात. काल आला तर आम्ही 2 तास लाईटच नव्हती, व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही. आणि हे बघा घराच्या आजूबाजूला केवढं रान वाढलं, म्हणजे हिरवं गवत. आणि ग्रास कटिंग करणारा कोण ना माणूस पण भेटत नाही. आम्ही दोघा तिघांना फोन केला, त्यांना वेळ पण नाही. आणि ते बोलले की आता ग्रास कटरना लावू नका, कारण परत पाऊस पडतो आहे, त्यामुळे पुन्हा रान येणार, राहून दे तसंच, परत याल तेव्हा लावा. म्हटलं जाऊन दे, 2-3 दिवसात काम होणार पण नाही. थोडं थोडं आम्ही कट करू आहे तोपर्यंत, कोयत्याने कापणार, बाकी काय नाही. खळं फक्त झाडून घेतले, धुतलंच नाही. निघतो, पाऊस नाही आज. तर आता मी चाललो आहे, मिस्टर दरवाजा लॉक करतायत.
Good afternoon. सकाळी 10 वाजता निघणार होतो, आता वाजले 11:30. निघे निघे
11:30 होऊन गेले. हां, निघे निघेपर्यंत. चला, चावी तुमच्याकडे ठेवता का माझ्याकडे?
तुझ्याकडेच ठेवतात.
ह्याच्यात ठेवते चावी. इथे कचरा आहे बघा, आम्ही ना प्लॅस्टिक वगैरे काय ठेवत नाही, तिकडे नेऊन टाकतो डस्टबिनमध्ये. बघा हे सगळं भरून घेतलं, प्लॅस्टिकच्या बॉटल वगैरे पिशवीत भरून तिकडे नेऊन टाकणार. रुमाल नाही काढलाय, गरम पण पाऊस गेला तर गरम होत आहे. थांबा एक मिनिट, पाण्याची बॉटल पण उभी ठेवते. गावी आलं का जरा निवांत असतं, टिफिनची माझी गडबड नसते. माझा अर्धा दिवस ना मुंबईला टिफिन करण्यातच जातो. तो पण सांगते तुम्हाला, तर बसल्या बसल्या थांबा. सकाळी ह्यांचा टिफिन, नंतर टिनूचा नाश्ता, दुपारी जेवण टिनूचा जायचा, परत संध्याकाळी जायचा टिफिन, परत संध्याकाळी जेवण, म्हणजे पुरा दिवस अर्धा दिवस माझ्या जेवणातच जातो. चला, इथे काय नसतं टिफिनचं वगैरे, जेवणाचं असं उशीर झाला तरी चालतं. चला तर निघते मी, चप्पल घातले. चला.
हे बघ, आमच्या इथे बाजूचा हा व्हाळ इकडनं तिकडे जातो.
हे बघा पाणी बघा किती स्वच्छ आहे, काचेसारखं. आवडतं मला असं बघायला, खूप व्हिडिओमध्ये दाखवलं आहे मी, परत दाखवते. पाऊस थोडा कमी आहे म्हणून वाहतूक आहे. चप्पल ओली झाली का सकाळची? बारीक आहेत मासे. पार्थ आला नाही, शाळेत गेलाय.
असं हे ही अशी कामं पाहिजेत गावाला आलं की पाण्यात पाण्यात मजा करायला.
होय, आवडतं मला पाण्यात. थांबा जरा, पायात चिखल गेला. चला
ही नानांची आमच्या ढोर.
आम्ही वाटत ते पण ढोरा असं पण गेली आमची त्यांना अशी ते ठेवतो ते ते बघा पाय वाटतं फक्त जाऊ.
नाही ना ते हा
हो ना, बाकी बरी आहे तब्येत?
मग पावसात हा ना पावसात
हा कधी पावसात तसंच बनवून आमका नाही जाऊ गावाचा ह्याका खर्च जातो.
नाही ना, घेऊया ना आता काय करपा टाकून वगैरे.
नाही करपा करपा टाकायची
ऐका,
हो,
आणि
लांब लांबपर्यंत शेती केली आहे प्रत्येकाचे. येते नाही ST पकडे पंदुटीटा.
पंदूर टिट्यापर्यंत आम्ही ना एका रिक्षाने आलो. आता दुसरी रिक्षा केली स्वामी समर्थांच्या मठापर्यंत जायला, संतोष पालवांची. आणि स्वामी समर्थ मठ ना पंदूर टिट्यावरून थोडा आतमध्ये आहे अनाव गावात. आता आम्ही आलो अनाव गावात आणि समोर जे घर दिसतंय ना त्यांनीच हा स्वामी समर्थांचा मठ बांधला आहे. हे बघ, अगदी रस्त्याच्या कडेलाच. आणि आम्ही खूप वेळा इथे येऊन ना स्वामींचं दर्शन घेऊन गेलो आहे, पण ना व्हिडिओ कधी बनवला नव्हता. म्हटलं चला आज गुरुवार आहे, स्वामींचं दर्शन पण घेऊया आणि व्हिडिओ पण बनवूया. आणि इथे पण ना ग्रास कटिंगचं काम चालू आहे, त्याचा आवाज येतो आहे. गुरुवारची ना मठात खूप गर्दी असते. संध्याकाळी 5 नंतर एवढे भाविक येतात ना, मठात उभं राहायला पण जागा नसते. हा मठ ना छोटा आहे पण खूप सुंदर आहे, निसर्गाच्या परिसरात आणि रस्त्याच्या कडेलाच. त्यामुळे इथे आल्यानंतर ना खूप शांत आणि प्रसन्न वाटलं.
स्वामींचं दर्शन घेऊन आता आम्ही निघालो. मठात आम्ही ना एक तास बसलेलो. आपल्या इथलेच बोकडावले का? नाही, कुत्र्या जाऊन येतात बांधावर.
खैली खैली बोकडा
मोगरण्याची.
मोगर नाही नेतास खरे खय होतास नेल्लात खंय ते बारके बकरे आहेत देवचे.
दुकानात आलो, थोडं सामान घेतलं, लागेल तेवढं 2 दिवसाचा. डाळ वगैरे थोडं थोडंच घेतलं, कांदे, नारळ, थोडी भाजी, सर्फ पावडर वगैरे नव्हतं. पंदूर टिट्यावरचं हे दुकान आहे. नेहमी मी तर समोरच्या दुकानात घेतो, आज म्हटलं चला इकडे घेऊया. सामान आमचं घेऊन झालं. बाजूला ना छोटंसं हॉटेल आहे, तिथे आम्ही जेवायला जाणार. पंदूर टिट्यावर थोडंसं आतल्या साईडलाच हे हॉटेल आहे. हॉटेलचं नाव रामेश्वर. आता बाहेरून मी तुम्हाला थोडंसं दाखवते. मिस्टर जेव्हा गावी येतात ना एकटे, तेव्हा इथे जेवायला येतात ते अधूनमधून. आणि ते बोलतात व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण जेवण खूप छान असतं आणि स्वस्त आणि मस्त. मी पहिली वेळच जेवते, मी जेवून तुम्हाला सांगते जेवण कसं आहे ते. आणि आज गुरुवार, त्यामुळे आम्ही ना व्हेजच जेवण जेवणार आहोत. 2 व्हेज थाली मागवली. हे बघा आमचं जेवण आलं. जेवणामध्ये बघा छोलेची उसळ, वरण, चवळीची उसळ, सोलकढी, लोणचं, पापड, 2 चपात्या आणि भात. आणि थालीची किंमत आहे 100 रुपये. कसं जेवण?
मस्त आहे, टेस्टी आहे भाजी.
जेवण खूप छान आहे आणि जेवणाला चव अगदी घरच्यासारखे आहे, म्हणजे घरगुती पद्धतीने बनवलेलं आहे. तुम्हाला घ्या
भाजी चांगली आहे.
सोलकढी पिते,
हं?
सोलकढी जास्त आवडते.
मग घे ना, ते मागूया ग्लास.
आणि व्हेज.
काका 2 चपात्या ना.
मस्त सोलपाणी. आज बाजार असतो ना गुरुवारचा?
होय होय.
पंदूर टिट्याचा बाजार.
पंदूर टिट्याचा बाजार.
भाजी किती आली?
रात्री 8 वाजेपर्यंत असतं बोलतं भाजी.
फ्रेश असतं ना, ताजी.
जेवण आता आम्ही ना घरी चाललो आहे, पुन्हा येतो तुम्हाला सांगते. जेवण ना खूप टेस्टी होतं, आम्हाला दोघांना पण खूप आवडलं.
तुला स्पेशल बोलवायचं म्हणजे तू आज
हा तेच ना, मग ती पाकळी बोलायला नाही कसा म्हणायचा.
कामं टाकून नको यार.
आलो बघा आम्ही आता. एवढं कडक ऊन लागते, पाऊस असेल तेव्हाच थंड वाटतं, नाही तर गरम. आलं दरवाजा खोलला यांनी. दुपारी आम्ही आल्यानंतर ना थोडा आराम केला. आता संध्याकाळचे वाजलेत 5 आणि एक दोन सरी ना पावसाच्या लागून गेल्या, त्यामुळे ना पत्र्यावर पावसाचे थेंब पडतात, त्याचा आवाज येतोय टप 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 टप. दुपारी आम्ही ना फरसाण आणलेला. मस्त आम्ही खळ्यात निवांत बसून चहा पिण्याचा आनंद घेतोय. मला ना खळ्यात बसायला खूप आवडतं आणि आमच्याकडे कोण पण आलं ना ते खळ्यातच बसतं, घरात येतच नाही. आणि ही माझी ना आवडती जागा आहे. आता संध्याकाळी थोडा वेळ आहे तर म्हटलं राहिलेल्या जाळ्या आहेत ना त्या लावूया. मागच्या वेळेस थोड्या लावलेल्या, आता थोड्या राहिल्यात लावायच्या, ते लावतोय. लाव इथे, इथे लाव, इथे.
हा थांब, लावतो लावतो.
आहे का दुसरा आपला अजून?
काय?
आहे का बंडल?
भरपूर आहेत ते, टेन्शन नको.
मग ते लाव भरपूर.
फक्त हे सपोर्टसाठी आणि नंतर ते टाय लावूया.
ही बघा ह्या साईडची जाळी लावली आणि ह्या साईडची, दोन साईडची लावली. आता काम थांबवतो, बाकीच्या जाळ्या उद्या लावू. हा ना, तरी एक तास झाला ना?
एक तास झाला.
हा ना, एक तास झाला ते दोन जाळ्या लावायला.
छान.
लावला. कीटक वगैरे येत नाही ना. वांग बटाटा भाजी बनवली. हे बघा, आम्ही ना गावीला खातो वांग बटाटा भाजी, मुंबईला जास्त नाही खात, मुलं खात नाही म्हणून. गावी आलो ना मग आमच्या आवडीच्या भाज्या, मुलं खात नाही त्या भाज्या आम्ही इकडे जास्त येऊन खातो. मुलं वांग बटाटा, दोडकं, पडवळ, कारलं असं काय नाही खात. कारलं खातात, दोडकं बिडकं नाही खात. मग आम्ही इकडे आलो खातो. भात आहे कालचाच, तो गरम केला. खूप काम होतं, कपडे पण धुतले आता.
या जेवायला या. जेवून आम्ही थोड्या वेळासाठी आलो आहे टेरेसवर आणि आल्यावर कपडे पहिले सुकत घातले आणि आता डोक्याला ना तेल लावते. आणि टेरेसवर ना नेटवर्क पण येतं, मग थोडा वेळ मोबाईल बघत बसतो. केसाला जरा तेल लावते आणि आजचा व्हिडिओ ना इथे संपवते. केस तर काय वाढत नाहीत, कसले कसले आणून तेल वापरते मी. केस वाढत पण नाही, काय नाही, गळतात उलट. मनाच्या समाधानाने बघा हे तेल पंदूर टिट्यावर जापा कुसुम, हे बघा, हे बघा ही बॉटल 110 रुपये ना, 110 रुपये ना. जास्वंदाच्या फुलाचा फोन आला.